रणवीर आदित्य और ऊंचा ले, वेरी गुड टार्जन।
सात वर्षाचा पॅक बघा, आपण पॅक दाखवतोय आपलं. अरे यार माझ्या नाही का झाली काय प्रॅक्टिस केली आज?
आज चपाट्या घेतल्या आणि गेम.
हां ग्राउंड. तर मित्रांनो आपण आता लोणीकंदमध्ये आलो आहोत. आबा पैलवान आपला गावकरी, त्याला भेटायला चाललोय. आणि आबा पैलवान दाजी पैलवान गणेश वाघमोडे. चला आपण जाऊया आता, दाखवूया तुम्हाला तालीम वगैरे त्याची प्रॅक्टिस. आबा पैलवान आता काय करतोय काय. किती वाजले आता? पाच वाजले. पाच वाजले आता प्रॅक्टिस चालू झाली असेल साडेचार वाजता. चला
कुणाची?
तर मित्रांनो आपण आता तालमीजवळ आलोय. ही बघा M I D C area आहे आणि इथं ऊस वगैरे आहे. एकदम असं नयनरम्य वातावरण बघू शकता तुम्ही. चला हे इकडं M I D C area आहे दिसतोय पाठीमागं, इकडं आहे ऊसाची शेती. चला आपण जाऊया आता जवळ आलो तालमीच्या.
रणवीर आदित्य और ऊंचा ले, वेरी गुड टार्जन। चले दस है।
तर आपण आता आत आलो आहोत आणि मॅट बघू शकता तुम्ही.
इधर और बढ़े, आवाज नहीं आनी चाहिए। अगर आवाज आ गई और मैं आ गया यस, फिर सबको ये नहीं सबसे ज्यादा चुप कराइए, ये तो चुप कराना है, जो नाम पसंद आवाज नहीं आनी।
तर आता आपण जिम एरियामध्ये आहोत. ते बघू शकता जिम एरिया आहे किती मोठा आहे. आणि ते काय आहेत गृहस्थ, ते व्यायाम करत आहेत. तर त्यांना आपण त्यांचं वय विचारू. बघा किती वयामध्ये डंबेल्स मारत आहेत. नाव काय तुमचं? नाव सांगा.
शिवाजी रामराव वाळुंज.
हा, वय किती आहे तुमचं?
वय रनिंग साठ.
या वयामध्ये म्हणजे जास्त कोण असं व्यायाम करताना दिसणार नाही. दाखवा बरं एकदा व्यायाम करून.
तर आज छोटा पैलवान भेटलेला आपल्याला. नाव सांग पैलवान.
यशराज वाल्मिक वायके.
बरं, प्रॅक्टिस झाली का?
हा.
कशी झाली? काय प्रॅक्टिस केली आज?
आज चपाट्या घेतल्या आणि गेम
हां, ग्राउंडवर काय काय केलं?
Game running.
Running केली का? बरं बरं, ठीक आहे. घाल कपडे. तर मित्रांनो, आपण आता मेस एरिया पाहणार आहोत. हे बघू शकता, हे पैलवान थंडाई मारतायत. हा पैलवान काय करतोय? के खाते थंडाई मारतोय. कुठला आहे?
मी जळगाव.
जळगाव एवढा म्हणाला का? नाव काय?
आदित्य पाटील.
वय
वय बारा.
बारा का? लातूर ना नातेपुते.
तू कुठला आहे? तू कुठला आहे? हा, पुणे इथलाच आहे? कुठल्या गावाचा? शिरूरचा. कोण आहे? होय रे, कुठचाच आहे का? होय, नाव काय?
तरंगे.
काय टरंगी? हा,
समर्थ सचिन तरंगे.
होय. रामदाई कोण आहे तुझं?
कोच होतो.
कोच होता का? कुठं लोणच्या तालमीत होता काय तो?
नाही, पुढच्या.
मग खोडूच्या होता का? राम. तर मित्रांनो, छोटा पहिलवान किती वर्षाचा आहे रे तू?
सात.
सात वर्षाचा. पॅक बघा, आपण पॅक दाखवतोय आपलं. जोड किती रुपयाची आहे रे तुझी? जोड किती? किती?
पन्नास शंभर.
शंभरची का? तर आता आपण वर आलो आहोत आणि पैलवानच्या राहण्याची सोय बघणार आहोत. हे बघू शकता पैलवानचे रूम आहेत. पैलवान चालले थांबवायला. हे बघू शकता रूम. आता आबा पैलवानच्या रूममध्ये जाऊया आपण. तर हे आहे आबा पैलवानची रूम आणि नॅशनल चॅम्पियन पैलवान आहेत आपल्यासोबत. पैलवान, नाव सांगा तुमच्या थोडक्यात.
ओंकार काटकर.
किती वेळा नॅशनल वगैरे झालं ते सांगा, कोणत्या स्पर्धेमध्ये वगैरे?
माझं अंडर फिफ्टीनला गोल्ड आहे, अंडर सेवन्टीनला सेकंड आहे, थर्ड पण आहे.
तालमीत पहिल्यापासून इथं जात का तुम्ही?
नाही, आधी आटपाडीला होतो.
आटपाडीला होता का? इथे किती दिवस झालं प्रॅक्टिस करताय?
तर दीड वर्ष झालं, दीड आठ.
कोचबद्दल काय सांगता, इथली प्रॅक्टिस वगैरे कशी आहे काय?
कोच साहेब हरियाणाचा आहे, तर चांगलं प्रॅक्टिस शिकवतात.
होय का?
हो, तीन कोच आहेत.
प्रॅक्टिस मॅटवरच असते का रोज?
हो, मॅटवर आठवड्यात एकदा मातीत लढते असते त्या.
होय. तर आता आपण जाणार आहोत रूम नंबर नऊमध्ये, जिथे फक्त नॅशनल पैलवान राहतात. ते बघू शकता तुम्ही, हे आहेत नॅशनल पैलवान. तर यांच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ. पैलवान, नाव सांगा तुमचं.
माझं राहुल भडांगे, नाशिक.
गाव कोणतं? तर काय काय कोणते कोणते नॅशनल आहे तुमचे मेडल वगैरे, त्याबद्दल माहिती.
माझे आहे तीन आहेत, दोन गोल्ड आहेत, एक ब्रॉन्झ आहे.
होय का?
हो.
बरं, अजून प्रॅक्टिस वगैरे कशी तुमची, काय चालू असते?
प्रॅक्टिस तर जास्त करून मॅटच असते. कोच आहेत, कोच आहे हरियाणाचे महिपत कुटुंब.
जास्त मॅटवर असते का? बरं, पहिल्यांदा तुमचं गाव?
ओमकार फडतरे, भुईंज, सातारा.
पहिल्यांदा तुमची थोडक्यात माहिती द्या.
साईनाथ पारधी, मी पालघरचा आहे.
तर मित्रांनो, पैलवान म्हणजे आपल्या भागात पुणे, सोलापूर, सांगली, सातारा या भागात पैलवान भरपूर असतात. मुंबईचे पैलवान तसे मोजकेच असतात. तर तुमच्याकडे वगैरे तालमी वगैरे कसे आहेत?
तालीम तर नाही,
तुमच्याकडे नाही का? होय. इथे किती दिवस झाला इथं आला या तालमीमध्ये?
तीन वर्ष
तीन वर्ष झालं. आधी कुठं होतं तालमीत?
मुंबईमध्ये.
मुंबईत होता.
बरं, तर पहिलवान तुम्ही किती वर्षीपासून म्हणजे प्रॅक्टिसला सुरुवात केली, पहिलवान केला ते सांगू शकता?
लहानच होतो तेव्हा, म्हणजे असं चौथीला असणार तेव्हा, तिसरी चौथीला असताना.
चौथीत असताना.
हो.
घरचे वगैरे पैलवान होते का तुम्हीच पहिल्यांदा पैलवान?
हो, वडील होते पहिलवान.
वडील पैलवान होते का? हे वडिलांच्या सवयीमुळं तुम्हाला आवड निर्माण झाली.
हो. हो, आधी तिकडं गावाकडंच होतो, त्र्यंबकेश्वरला तालमीत.
त्र्यंबकेश्वरला.
हो.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो आता नऊ वाजलेत संध्याकाळचे आणि तालमीमध्ये जेवणाचं नियोजन होतं, तर आबा पैलवाने आणून दिलेलं आपल्याला. हे बघू शकता तुम्ही, बिर्याणी आहे, एवढी सरणार नाही आम्हाला, ही आहे आणि प्लस ही पण आहे, बघू शकता. तर बघू आपण किती सरते आपल्याला.